आज आपण या व्हिडिओमध्ये महामंडळाच्या ST बसने प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी एक महत्त्वाची व दिलासादायक बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, महाराष्ट्रातल्या खेड्यापाड्यांना जोडणारी राज्य मार्ग परिवहन महामंडळाची ST bus ही खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांची जीवनवाहिनी म्हणजेच लाईफलाईन मानली जाते. वाट पाहीन पण STने जाईन असे म्हणणारे हजारो लाखो प्रवासी आजही आपल्या लाल परीची वाट पाहतात. अवघ्या 30 बस गाड्यांनी सुरू झालेल्या ST महामंडळात आज जवळपास 14 ते 15 हजार गाड्यांचा ताफा आहे. काळानुरूप ST बसमध्ये परिवर्तन होत गेले. हिरकणी म्हणजेच एशियाड, अश्वमेध, शिवनेरी असे अनेक टप्पे गाठणाऱ्या STचा प्रवास आता ई बस, आरामदायी लक्झरी, शिवाई व स्लीपर कोच पर्यंत येऊन ठेपला आहे. अशातच ST बसमधून तिकीट सवलतीत प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी एक मोठी बातमी समोर आली आहे. ST बसच्या राखीव आसनांबाबतीत म्हणजेच रिझर्व्ह सीट बाबतीत मोठा गोंधळ निर्माण होत होता. यामुळे बऱ्याच प्रवाशांकडून ST महामंडळाकडे राखीव आसनांबाबतीत तक्रारी येत होत्या. या सर्व प्रवाशांच्या तक्रारींची दखल घेत राज्य मार्ग परिवहन महामंडळाने विविध सामाजिक घटकांचे आसन क्रमांक आणि तिकीट सवलतीत प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या राखीव आसनांमध्ये मागेच काही दिवसापूर्वी बदल केला आहे. राज्य सरकारकडून ST महामंडळाच्या माध्यमातून महिला, ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी, दिव्यांग बांधव, विविध पुरस्कार्थी, खेळाडू, स्वातंत्र्य सैनिक, विधिमंडळ सदस्य, दुर्धर आजारी व्यक्ती इत्यादीसह इतर 29 सामाजिक घटकांना 33% पासून ते 100% पर्यंत प्रवासी तिकीट भाड्यात सवलत दिली जाते. सध्या ST महामंडळात नव्याने ETIM ORS कार्यप्रणाली कार्यान्वित करण्यात आली आहे. यामुळे जुन्या प्रणालीच्या तुलनेत या नवीन प्रणालीत वेगवेगळे सीट लेआउट उपलब्ध आहेत व तसेच ST बसेसच्या प्रकारानुसार विविध सामाजिक घटकांना सेवा प्रकार निहाय सवलत दिल्या जातात, ज्यामध्ये साधी बस, निवाराम, वातानुकूलित AC, Shivneri, शिवाई, शयनयान म्हणजे स्लीपर कोच मध्ये राखीव आसने उपलब्ध आहेत. बसेसच्या प्रकारानुसार विविध सवलतधारकांना आसन क्रमांक देखील वेगवेगळे उपलब्ध आहेत. प्रवाशांनो लक्ष द्या, महामंडळाच्या विविध तिकीट सवलतधारी प्रवाशांच्या बसमधील सीट्स क्रमांक बदलण्याचा निर्णय अलीकडेच म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये राज्य मार्ग परिवहन महामंडळाने घेतलेला होता. आता दिव्यांगांना महामंडळाच्या साध्या बसेसमध्ये 3, 4, 5 आणि 6 हे आसन क्रमांक राखीव असतील, तर विधिमंडळ सदस्यांना आता महामंडळाच्या साध्या बसेसमध्ये 7 आणि 8 हे आसन क्रमांक राखीव असणार आहे. तसेच शिवाई, शिवशाही, निमाराम बसमध्ये देखील आता 7 ते 8 क्रमांकाची आसने राखीव असणार आहेत. तर स्लीपर कोच बसमध्ये विधिमंडळ सदस्यांना 2 व 3 क्रमांकाची आसने राखीव असणार आहे. ज्येष्ठ नागरिकांना आता महामंडळाच्या साध्या बसेसमध्ये 11 व 12 क्रमांकाची आसने राखीव असतील. तसेच शिवशाही, शिवाई, निमाराम बसगाड्यांमध्ये देखील 11 व 12 क्रमांकाची आसन राखीव असतील. तर शयनयान स्लीपर कोच बसमध्ये ज्येष्ठ नागरिकांना आता 6 नंबरची सीट राखीव राहील. दुसरे महत्वाचे म्हणजे महिलांना आता साध्या बसेसमध्ये 19, 20, 21, 22, 29, 30 ही आसने राखीव असणार आहेत. तर शिवशाही, शिवाई, निमाराम बसमध्ये देखील महिलांना हीच आसने राखीव असतील. शयनयान म्हणजे स्लीपर कोच बसमध्ये महिलांना 4 व 5 क्रमांकाची सीट्स राखीव असतील. पत्रकारांसाठी साध्या बसेसमध्ये 27 व 28 क्रमांकाची सीट राखीव असेल. त्याशिवाय निमाराम, शिवाई, शिवशाही बसमध्ये देखील 27, 28 क्रमांकाची आसने पत्रकारांसाठी राखीव असतील. आता स्वातंत्र्य सैनिकांसाठी महामंडळाच्या साध्या बसेसमध्ये 13 व 14 क्रमांकाची सीट राखीव असेल. तसेच ST महामंडळाच्या कर्मचाऱ्यांसाठी साध्या बसेसमध्ये 31 आणि 32 क्रमांकाचे आसन राखीव असेल. दुसऱ्या म्हणजे इतर कोणत्याही बसगाड्यांमध्ये ST कर्मचाऱ्यांसाठी आसन राखीव राहणार नाही.